नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचं आवडतं चॅनल म्हणजे आर के ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अ, असेच शेळी बाजारांचे व्हिडिओ बघण्यासाठी पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस मिरज शेळी बाजारमध्ये आपण आलो आहोत आणि आज आपण बघणार आहोत की शेळींची जाती आणि त्यांचा व्यवहार व त्यांचे रेट कशा प्रकारे असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुठल्या जातीचा आहे हे? बेटल क्रॉस आहे. अं, किती महिन्याचा आहे? दीड वर्षाचा आहे. काय सांगितलं याचं? पंचवीस. अं, किती आलं तर द्यायचं आहे? वीस हजार रुपयाला द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी सव्वीस पन्नास. बिटल क्रॉस जातीचं बोकड आहे. कुठल्या जातीचं आहे? देशी जातीचं आहे. अं, काय सांगितलं एकाचं? जोडीचं पस्तीस हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे? तीस हजार आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. सत्तर सत्तावन्न एकवीस बावन्न पन्नास. गाव कुठलं? जांभळी. प्युअर देशी आहेत. दोन्ही बोकडच आहेत ना? दीड वर्षाचे आहेत. हो, कुठल्या जातीचं आहे हे? हे कुठल्या जातीचं आहे? काठेवाडी. अं, काय काय सांगितलं याचं? ह्याचं सत्तावीस हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे? बावीस आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. नव्वद पस्तीस चौतीस झिरो तीन झिरो तीन. गाव कुठलं? काठेवाडी जातीचं आहे मित्रांनो. बोकड बघू शकताय. कुठल्या जातीचं आहेत मामा हे? देशी आहेत. अं, काय सांगितलं याचं? पस्तीस. अं, किती आलं तर द्यायचं आहे? सव्वीस आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो ब्याण्णव एकशे एकोणीस. गाव कुठलं? समतानगर मिरज. कुठल्या जातीचं आहे ते? उस्मानाबादी. अं, काय सांगितलं एकाचं? एकाचं पस्तीस सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे? पंचवीस आलं तर द्यायचं आहे. अं, गाव कुठलं? पलूस. मोबाईल नंबर सांगा. नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्तर पंच्याऐंशी. बघू शकता मित्रांनो.
मामा काय आणलाय?
बोकड आहे, बोकड.
बोकड. अं, कुठल्या जातीचा आहे?
ही बोरच आहे.
बोर. अं, काय सांगितलं याचं?
त्याचं सांगितलं साडे नऊ.
साडेनऊ हजार रुपये सांगितलं आहे. किती?
सात आलं तर द्यायचं आहे.
सात आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे पन्नास एकशे पंच्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे पन्नास एकशे पंच्याऐंशी. अं, गाव कुठलं?
पलूस.
पलूस.
बघा, बोकडच आहे.
कुठल्या जातीचा आहे? कुठल्या जातीचा आहे? देशी आहेत. अं, किती सांगितलं याचं? तेरा हजार रुपये सांगितलं आहे. किती आलं तर द्यायचं आहे? बारा हजार आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगायचं नाही. मित्रांनो, मिरज बाजारमध्ये जोडी तेरा हजार रुपयाला सांगितलेलं आहे, बघू शकता. कुठल्या जातीचा आहे? बिटल जातीचा आहे. अं, काय सांगितलं आहे? बावीस सांगितलं आहे. अं, किती वेळ येतं आहे? अं, किती आलं तर द्यायचं आहे? वीस एकोणीस आलं तर द्यायचं आहे. हे त्याचंच आहे का? हे काय आहे, बोकड आहे का पाट आहे? पाट आहे. अं, किती महिन्याचा म्हटलं हे? दोन महिन्याचा आहे. मोबाईल नंबर सांगा. त्रेसष्ट एकसष्ट त्र्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी. अं, गाव कुठलं? मंगसोळी. कुठल्या जातीचा आहे? देशी आहे. अं, किती वेळ येतं आहे? तिसऱ्या येताच आहे. आता गाभण आहे, यायला झाले. अं, किती सांगितलं याचं? अठ्ठावीस हजार रुपये सांगितलं आहे. किती आलं तर द्यायचं आहे? पंचवीसपर्यंत आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. नव्वद झिरो चार पंच्याहत्तर एकोणीस बावन्न. गाव कुठलं? आरेवाडी. देशी जातीच्या आहे मित्रांनो, यायला झालेले आहे. तिसऱ्या येतं जे आहे.
माघार घेऊन चाललं माझ्या इकडं नाही आमचं.
कुठल्या जातीचा आहे?
हे शिरोळ जातीचं आहे.
शिरोळ जातीचा आहे. अं, काय सांगितलं याचं?
याचं सांगितलं सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे?
पंचवीस आलं तर द्यायचं आहे.
पंचवीस आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस बहात्तर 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 बहात्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस बासष्ट. किती? सत्तावीस बहात्तर. गाव कुठलं?
कुपवाड.
कुपवाड. मित्रांनो, बघू शकता हे बोकड. या बोकडाची किंमत एक लाख रुपये सांगितलेली आहे. सगळ्यात हाय लेवलची बोली यायला लागलेली आहे, एक लाख रुपये.
कुठल्या जातीचा आहे?
बोर जातीचा आहे.
बोर जातीचा आहे. अं, किती सांगितलं आहे?
याचा दहा सांगितलं.
दहा हजार रुपये सांगितलं आहे. किती आलं तर द्यायचं आहे?
याचा नवाल तर द्यायचा.
नऊ आलं तर द्यायचं आहे.
हा.
अं, मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस त्रेचाळीस एक्क्याऐंशी ऐंशी.
सत्तर वीस त्रेचाळीस एक्क्याऐंशी शहाऐंशी. गाव कुठलं?
गाव शिरटे.
शिरटे. किती महिन्याचा आहे?
हे तीन महिने चार महिन्याचा आहे.
चार महिन्याचा आहे. कुठल्या जातीचा आहे हे? कुठल्या जातीचा आहे?
हे बिट्टल क्रॉस जाते बाई.
बिटल क्रॉस आहे. अं, काय सांगितलं याचं?
याचा अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार रुपये. अं, किती आलं तर द्यायचं आहे?
पंचवीस हजार आलं तर.
पंचवीस हजार आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर सत्तावीस एकावन्न अठरा.
शहाऐंशी एकोणसत्तर सत्तावीस एकावन्न अठरा.
अठरा.
गाव कुठलं?
नेहरू नगर निमणी.
नेहरू नगर.
मी बावीसला मागितलाय.
बावीसला मागायला आहे.
बावीसची मागणी चालू आहे.
मागणी चालू आहे.
हा, हे पंचवीस म्हणतंय. तू तुका बावीसला नाही तर मग तू अर्धा किलो मटेरियल असले ते सर राहू दे बावीसला.
नाही, बावीसला नाही होणार.
कुठल्या जातीचं आहे ती?
देशे देशे.
देशेच. अं, किती सांगितलं सगळ्याचं?
सांगितलं हे बाय बावीस हजार सांगितले.
बावीस हजार रुपये सांगितलं आहे एकाचं. अं, किती आलं तर द्यायचं साधारण?
अठरा अठरा आलं ते.
अठरा हजार रुपयाला आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो ब्याण्णव एकशे एकोणीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो ब्याण्णव एकशे एकोणीस. गाव कुठलं?
समतानगर मिरज.
समतानगर मिरज.
ठीक आहे साहेब.
अं, बघू शकताय, देशी शेळ्या आहेत. एकाची किंमत अठरा हजार रुपये आहे.
घ्या पूर्ण गाडी बघा, ते आपलं आहे.
एक किलो एक किलो दिले.
कोण विचारायला?